स्वागत आहे सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. स्वागत आहे तुमचं मनापासून. आशा करतो तुम्ही तुमच्या जीवनात खुश असाल. मी पण माझ्या जीवनामध्ये खुश आहे मित्रांनो एकदम. तर मित्रांनो, सकाळीच वळणला आलो होतो. वळणला त्यांना सोडलं मित्रांनो इथं व थोडं पाणी वगैरे भरलं त्यांच्यासाठी, फ्रेश माठ बीट वगैरे धुवून, कारण की उन्हाचे दिवस आहे मित्रांनो, त्याच्यामुळं ना खूप असं गरम पाणी होतं. मग माठ वगैरे भरला. हे बघा, माठ भरून ठेवला. हे बघा, इकडं पाणी चालू आहे नळाला. पाण्याची आपल्याला काय कमतरता नाही मित्रांनो, नळ चालू आहे. कधी कधी असतं. हे बघा, पाठीमागं हे दिसतं ना, हे किचन आहे मित्रांनो शाळेचं मोठं. आणि इकडं तो हॉल आहे, तो समोर हॉल आहे. हे बघा, इकडे एक हॉल आहे, तिकडे मोठं असं पटांगण आहे मुलांना खेळायला वगैरेसाठी. आता स्वयंपाक चालू आहे मित्रांनो मागं. हे बघा, पाणी बघा किती मस्त वाजतंय, एकदम गार असं पाणी मित्रांनो. हे बघा कूलर आपला, कूलरमध्ये पाणी टाकून ठेवलं. घरी निघायचं होतं. गाडी इथं उभी केली मी. सावली नाही तिकडं करायची होती, पण तिकडं नाही केली. इथंच थोडेफार सावली होती तेव्हा इथंच केली मित्रांनो. तुळशीला पाणी टाकून घेतलं, कारण की बऱ्याच दिवसापासून पाणी नव्हतं तिला. तर हे बघा, पाणी टाकलं आज. तर चला मित्रांनो, मग निघू आपण देवळाली जायला. आपल्याला टाईम होईल. कसं टोपी नाही आणली ना, तर ऊन लागेल आपल्याला. चला मग निघू.
मित्रांनो, निघालो शाळेमधून, आता घरून निघालो. रोडला जे मित्रांनो, आता कसं थोडं पुढं आलो आणि म्हणलं आता आपल्याला एक ठिकाणी जायचंय बरं का. नेमकं याला फोन लावू लावू कटाळलो, पण तो काही फोन त्याचा लागत नाही मित्रांनो. कसे माणसं कामाचे पैसे घेतात आणि कामाला येत नाही. तर मारू त्याच्यामध्ये त्याच्या घरी चक्कर मारायचं आहे आपल्याला. मानोरीमध्ये येते तो. मित्रांनो, आता आलो बरं का त्याच्या इकडं, मानोरीमध्ये आलो मित्रांनो. त्याच्या घराच्या दिशेने हा रोड जातो. हे बघा, समोरच त्याचं घर आहे. जाऊ आपण आता घरी आहे का नाही बघू. हे बघा रोड किती बारीक रोड आहे.
मित्रांनो, घरी आलो बरं का त्याच्या. आपण आहे ना घरी नाही, ते बाहेर गेलेले. ह्या बघा, हे घर आहे त्याचं. मिस्त्रीच्या बघा सामान पण दारात पडलेलं आहे. मिस्त्री मित्रांनो तो कुठेतरी बाहेर गेलेला आहे. संध्याकाळी येणार वाटतं. आपण संध्याकाळी फोन करून पाहू, आला तर ठीक, आता मग आपल्याला उद्या परवा डबल यावं लागेल. ह्या बघा, समोरच शेती आहे. इकडं जागा घेऊन घर बांधलेलं आहे वाटतं त्यांनी इथं. तर चला मग निघू घराच्या दिशेने आता.
मित्रांनो, घरी चाललो होतो आणि आज कसं शॉर्टकट दुसरा घेतला मित्रांनो. आपण तिथून निघालो त्या माणसाच्या घरून आणि आरडगाव मार्गे आलो मित्रांनो. ह्या बघा, गाडी उभी केली रोडला. शॉर्टकट बघा रोड कसा आहे, एकदम मातीचाच रोड आहे मित्रांनो. पार त्याचे दगड घातलेले पार निघालेत मित्रांनो. अशाच रोड असते शॉर्टकट घ्यायचा म्हटल्यावर. आता जायचं होतं तर रस्त्याच्या कडाला मित्रांनो हे पाणी दिसलं मला आणि लय पाणी मला इतकं आवडलं ना, कारण की असं पाणी आता दिसत नाही, दिसत नाही मित्रांनो शक्यतो. हा बघा, घासाला पाणी चाललंय समोर, समोरच घास आहे मित्रांनो, हे घासालाच चाललंय. हे बघा, चार वाफे कापलाय मित्रांनो घास. भारी वाटलं बरं का, बऱ्याच दिवसापासून असं पाणी मोकळं ना बघितलंच नव्हतं. इथून समोर निघालो मित्रांनो. इथून हे बघा मका लागले मित्रांनो. रोड बघा कसा आहे आधी. इथं गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून या रोडने मी आलो नव्हतो. हे बघा, आरडगावच्या शिवावरचं गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो. ते एकदम छान असं मंदिर आहे रोडच्या कडाला. इकून आलं ना मित्रांनो तर भरपूर चांगला व्ह्यू पण पाहायला भेटतो आणि सगळे इकडं रान आहे ना मित्रांनो आणि शॉर्टकट आहे, त्याच्यामुळे एकदम मस्त वाटतं हिंडायला इकडं. फक्त रोड चांगला नाही, पण बऱ्यापैकी आहे, गाडी येते चालवता. बघा इकडं मोकळं रान आहे एकदम, काळी माती आहे मित्रांनो. हे बघा, समोरून हार्वेस्टर आलंय मित्रांनो गहू काढायचं. हे बघा तिथून आता आहे ना थोडं थांबूनच घ्यावं लागेल काय ना आपल्याला. हे बघा, गहू काढायला चाललं असं ना आता ते कुठं तरी एवढ्या ठिकाणी.
मित्रांनो, आपण कालच टाकळीवरून घरी गेलो होतो मित्रांनो. व घरी वगैरे जाऊन मित्रांनो मस्त आराम वगैरे केला. आणि मग कसं आपल्याला इकडं वर्षाकडे यावं लागलं, त्याच्यामुळं टाईमच झाला उशीर, तरी संध्याकाळी 8 एक 9 वाजले होते यायला. गडबडीमध्ये कसं मग ब्लॉग पण अपलोड नाही करता आला मित्रांनो काय कालचा. कसं मग काल संध्याकाळी झालो इकडं, म्हणजे रात्र खूप उशीर असा झाला होता. आलो व हे बघा बाळ झोपलंय आता, आंघोळ वगैरे झाली त्याची आणि मग झोपी गेलंय. कसं आहे आता दुपारी आपला आज शनिवार असल्यामुळं हे बघा झोपी गेलाय तो, बघा दिसत असेल. हो, मस्त असं आंघोळ होऊन फ्रेश झाला आणि झोपलाय आता तो. कसं मग कालच आलो होतो ना आणि रात्री लाईट नव्हती, त्याच्यामुळं काय ब्लॉग अपलोड करायला मला शक्यच नाही झालं. तर आज दुपारी जायचं आहे घरी, कसं बाजार आहे आज, त्याच्यामुळं मग मी इकडे आहे ना, मग त्याच्यामुळं बाजार करावा लागेल. तरी जेवण वगैरे फ्रेश वगैरे होऊन निघायचे दुपारच्या टायमाला जाऊ थोडं ऊन उतारल्यावर. कसं मग बाजार पण टाईमशीर होईल आणि कसं मग ऊन उतरल्यावर जाणं पण होईना आपलं, आहे का नाही? तर मित्रांनो, मग कालचा ब्लॉग मग कसा वाटला, म्हणजे आजचा ब्लॉग मित्रांनो आजच अपलोड करणार आहे आता दुपारच्या टायमिंगला. तर मित्रांनो, आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. ह्या बघा, उठतो का काय त्याचीच भीती वाटते. कसं झोका बंद झाला का लगेच उठतो ना मग. आत्ता आंघोळ वगैरे झाली ना त्याची, त्याच्यामुळं आता नाही उठायचं बहुतेक. तर मित्रांनो, मग आजचा ब्लॉग इथेच संपवतो. लाईक सबस्क्राईब शेअर करा. सर्वांना जय आदिवासी. भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.